न्याय म्हणजे सत्याचा विजय पण सत्य शोधायचं कस न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे, आहे का कायद्याची महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतींच्या प्रकरणांपर्यंत स्पष्ट उत्तर ठोस मार्गदर्शन एक जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर लवकरच येत आहे कायद्याचा का नवा कट्टा फक्त बीबीएस न्यूज नेटवर्क चोवीस तास वर शब्दाला असतो सरस्वती नदीचे गटारीकरण काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांचा महापालिका व स्मार्ट सिटीवर हल्लाबोल सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक शहरात झालेल्या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी शहरातील विविध भागांची पाहणी केली या दौऱ्यात सरस्वती नदीच्या झालेल्या दुर्देशीचं त्यांनी थेट चित्रीकरण करत तीव्र शब्दात महापालिका व स्मार्ट सिटी योजनेवर ताशेरे ओढले काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी सांगितलं की आज सरस्वती नदीला गटरीचं स्वरूप आलं असून शहरातील सर्व मलमूत्र नदीला जोडलं गेलं आहे हेच दूषित पाणी पुढे गोदावरी नदीत मिसळत असल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळाले ही केवळ वर पर्यावरणासाठी नव्हे तर जनतेच्या आरोग्यासाठीही धोकादायक आहे यांनी स्पष्ट शब्दात की सिंहस्थ कुंभमेळा काही वर्षांवर येऊन अशा वेळी नाशिक महापालिकेचं नियोजन नेमकं काय आहे त्यांनी स्मार्ट सिटी आणि महापालिकेच्या कामात भ्रष्टाचार व निष्काळजीपणा असल्याचा आरोप करत म्हंटलंय हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे आणि यातून प्रशासनाचा बेजबाबदारपणा दिसून येतोय शहरातील काही सार्वजनिक शौचालयांचं दूषित पाणी आणि सुलभ शौचालयांची घाण थेट सरस्वती नदीपात्रात सोडली जात असल्याचं काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी निरीक्षणात आणलंय त्यांनी प्रश्न उपस्थित केला हे प्रदूषणमुक्त शहराचं उदाहरण आहे का बागुल यांनी दहीपुलाजवळील पुलाजवळील आणि नदीपात्राजवळील ढाब्यांबद्दलही सवाल उपस्थित करत सांगितलंय की पूर नियंत्रण रेषेत हे ढापे बांधले कसे गेले याला जबाबदार कोण पावसाचं पाणी दुकानदारांच्या गाळ्यांमध्ये शिरू नये म्हणून काही ढापे उघडण्यात आले मात्र त्यामुळे काही अनुचित घटना घटली असती तर जबाबदारी कोणाची असा प्रश्नही त्यांनी प्रशासनाला विचारलाय या सर्व प्रकारांची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी केली शहराच्या पर्यावरणाशी आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या भ्रष्ट सत्ताधाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असेही ते शेवटी म्हणाले बघा चारही बाजूनी वेळलेले चारही बाजूनी गटारी मलमूत्र संडाचं पाणी शौचालय जोडले गेलेले अवकाळी पावसामुळे ही दुर्दशा नियमितपणे हे घाटाडीच पाणी चाललेलं आहे हे पाय गोदा पात्रामध्ये मिसळलं जाणारे हे वाघाडीचं स्वरूप म्हणजे वारणा नदीचं वाघाडीत रूपांतर वाघाडी नदीचं परत हे घाण अस्वच्छ दुर्गंध युक्त युक्त पाणी हे नदीपात्रात चाललेलं आहे हे प्रदूषणमुक्त नाही का ही कोणाची जबाबदारी हे कधी दुरुस्त होणार आम्हाला गोदापात्र सुरक्षित ठेवा चांगले ठेवा शुद्ध ठेवा आणि प्रदूषण मुक्त करा हीच फक्त मागणी आहे कोट्यावधी रुपये खर्च होत आहे ते इथे कारणी लागले पाहिजे इथे मुतारी सुद्धा होती आता इथे ड्रेनेजचा ढापा आहे हा सुद्धा फुटलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि याच्यातलं सर्व पाणी हे नदीपात्रात चाललेलं आपल्याला बघायला मिळतं असे अनेक डापे नदीपात्रामध्ये बांधलेच कसे गेले नदीपात्राच्या नियंत्रण रेषेत पूर नियंत्रण रेषेमध्ये ही बांधकाम झालीच कशी हा खरा प्रश्न आहे आणि अवयातपणे असं पाणी नेहमी सदोबीत नदीपात्रात जात आहे आणि आपण ते बघतोय पावसाला जरी सुरुवात झाली नसेल या अवकाळ पावसामध्ये जयपूरची अवस्था तुम्ही पाहिली असते पाण्याचा फ्लो किती येतोय प्रत्येक वेळी सांगून पण प्रशासनाला काही जाग घेतली हा जो त्रास आहे ना हा प्रत्येक वर्षी होणार आहे व्यापाऱ्यांना प्रत्येक वर्षी सांगून सुद्धा काही कामाची व्यवस्था त्यांची काही करता नाही हा उघड हा ढापा उघडा ठेवावा लागतो तेव्हा हा जो आहे हा सरस्वती आहे हा असा इथून खाली येतो आणि हा बंदिस्त केल्यामुळे आता अवघडून उघळून राहतोय आणि याच्यातून आता हे स्मार्ट सिटीने केलेलं कामकाज हे स्मार्ट सिटीने हे काम, काम अतिशय चुकीचं आणि अनियोजन पद्धतीने केल्यामुळे आता या नाल्याचं स्वरूप आता या नदीचं स्वरूप नाल्यात झालं आणि हा नाला आता प्रवाहित झालेला आहे तो उघळून बाहेर आलेला आहे तो वाहतच आतमध्ये बंदिस्त झालाच नाही आणि आता, आता हा नाला हा नदी पात्रात चाललेला आहे हे असं स्वरूप आपण आता या नाल सरस्वती नदीचं पाहतोय हे बघा भुयारी काटरीच काम रस्तो रस्ती रस्त्यावर पाण्याचे असे प्रवाह जशी काही गंगाचा उतरलेली आहे आणि गंगेला नाल्याचं स्वरूप आणि आता हेच नाद्यात निर्माल्य कलश आणि अशा पद्धतीने ही घाण चालली जाते तीनशे सत्तर कोटी रुपये खर्च होत आहेत आपले कुठे ती वॉटर ग्रेस कुठे ती साफसफाई कुठे ती स्वच्छता वेडा नासिक कर फक्त बघतोय बघतोय सहन करतोय काहीच बोलायचं नाही कोणालाच बोलायचं नाही आणि बोललो तरी कोणी दखल घेणार नाही दोन वर्षापूर्वी इथेच पालकमंत्री अधिकारी सर्व येऊन गेले इथे परत हे पाण्यासाठी मोठी यातायात केली गेली मोठा संघर्ष आला परंतु ते काही नाही अजूनही ते परिस्थिती अशी आहे लाखो रुपये खर्च केले गेले स्मार्ट सिटीने काम केलं पण अजूनही ती परिस्थिती अशी आहे तिथे ढापा हा ढापा जर उघडला गेला नसता तर इथे आज दुकाना दुकानांमध्ये पाणी असतं आणि कमरे इतकं पाणी असतं अतिशय वाईट परिस्थिती महानगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या कामकाजात जी आहे गुवाहरी गोटा योजना अस्तित्वात नाही महापालिकेच्या स्मार्ट सिटी कंपनीने केलेलं काम अस्तित्वात नाही आणि आता इथे अपघात झाला तर याला जबाबदार कोण अख्खा माणूस आतमध्ये जाईल अशी परिस्थिती या इथल्या धापा निघाल्यामुळे झालेली आहे हे पा ही वाघाडी नदी व वरुणा नदी हिला वाघाडीचं स्वरूप प्राप्त झालं आणि हे नाल्यामध्ये असं हा नाला आणि नाल्या या नाल्यातून हे पाईपद्वारी हे तिकडे जाते तिथे चेंबर फुटलेले आहेत आणि तिथून ते नदीपात्रामध्ये उसळलं जात आहे म्हणजे अतिशय भयानक परिस्थिती या गावाची आणि शहराची आणि नदीपात्राची झालेली आहे प्रदूषण युक्त आणि अतिशय घाणेळं पाणी या नदीपात्रामध्ये आहे आणि काही कोणाला खेद नाही आणि खंत नाही अशी परिस्थिती या शहराची झालेली आहे एक वर्षावर येऊन बसलेल्या सिंहस्थामध्ये स्मार्ट सिटी महानगरपालिका प्रशासन कोट्यावधी रुपयांची कामं कुठे झाली कुठे चालली हे कोणत्या पात्रात का गंगेत तुम्ही खर्च करतायत काहीच समजायला मार्ग नाही हे yes. बघा हा आता याच्या खालून येणारा हा सरस्वती नाला इथे हे टॅप केलेले चेंबर हे महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीचं काम हे इथे जे चेंबर्स आहे हे गटारीचे चेंबर्स आहेत आणि हे नाला त्याच्यात बंदिस्त केलेलं आहे ऍक्च्युली ही सरस्वती नाला नाही तर सरस्वती नदी आहे पण तिला सर्व गटारीचं स्वरूप आलेलं आहे या शहरातलं जेवढं आहे घाण मलमूत्र सर्व याला जोडले गेलेले आणि ही सर्व घाण या गटारी येथून उद्ध्वस्त आहे अवकाळी पाण्यामध्ये म्हणजे असा अवकाळी आलेल्या पावसामध्ये जर ही परिस्थिती आहे तर पावसाळ्यात एक किती वाईट परिस्थिती या शहराची असेल आणि हेच पाणी हे गंगापात्रात गोदा घाटामध्ये जात आहे त्या जिथे अनेक नद्यांचा संगम आहे अशा नदीपात्रामध्ये शहराच्या पार्श्वभूमीवर आज आम्हाला या घानेड्या पाण्यामध्ये लोकांना आंघोळी करायला लावणार आहे एक वर्षामध्ये काय काय दुरुस्त करणार आहे खरं नियोजन काय आहे शिहर्साच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेमध्ये आणि स्मार्ट सिटीचा कोट्यावधीचा रुपया भ्रष्टाचार या कामामध्ये तुम्हाला दिसून येतोय कोणत्या यांनी तोडले कसे चेंबर टाकले आणि चेंबर कसे काय उघडून बाहेर येत आणि मग याचा कोणाच्याकडे उत्तर नाहीये आहेत कोणताही अधिकारी ते खूप चांगल्या पद्धतीने काम करायला तयार नाही बघायला तयार नाही जबाबदारी घ्यायला तयार नाही आणि नाशिककर वर्षानुवर्ष अनेक शिस्त अशाच पद्धतीच्या घाणेरड्या पाण्यामध्ये आंघोळ करतोय आणि लोक तीर्थ घेऊन जात आहेत ही परिस्थिती आहे आणि म्हणून या सर्व बेकायदेशीर बेजबाबदार पाणी आहे अशा अनियमित कामाची चौकशी आणि त्या अधिकाऱ्यावर त्याचा पुढे दोषारप्त निश्चित करायला पाहिजे पण असं होत नाही आणि हे आम्हाला वारंवार या घाण पाण्याला सामोरं जावं लागतं या गटारच्या पाण्याला आणि दोधापातळीला जे प्रदूषण युक्त करतायत त्या अधिकाऱ्यांना आज काय बोलावं काय नाही याची उत्तरच नाही आणि याची उत्तर द्यायला कोणताही सक्षम अधिकारी नाही हे आम्हाला दिसून येतंय आणि म्हणून याची जबाबदारी निश्चित झाली पाहिजे की अवकाळी पाण्यात ही परिस्थिती आहे तर पावसाळ्यामध्ये याची परिस्थिती काय राहील याचा विचार जनतेने केला पाहिजे नाशिक महानगर पालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन गुईलेन बॅरेज